दुपारचे 12:30 झालेत आणि आता चाललंय यांचं मिसळ खायची प्लॅनिंग. आता बघा.
खूप दिवस झाले मी सांगत होते मिसळ आणा आणा, आणत नाही. आता तुमची सजा आहे. आज म्हटलं मला पाहिजेच.
पण मिसळवर कुठं भागणार का दुपारी? जेवण पाहिजे ना.
मिसळच पाहिजे मला. अशी सजा सजा दिल्याशिवाय समजतच नाही ना, म्हणून म्हटलं आता तुमची सजा आहे, आज तुम्हाला काही करून मला द्यावंच लागेल मिसळ.
आणा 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 कसं. चला
तर चला जाऊया, कुठे घेऊन जात होतो.
चला बाहेर चला. परत दादा
खूप दिवसानंतर पाऊस नाही तर बरं वाटतंय.
ये लवकर. या.
चला जाते का दादा सोबत? दुर्वा दादा सोबत जाते? तिला काय, ती बसली गाडी बघून. <laughs> जा दादा सोबत.
जाऊ आम्ही, जाऊ,
बाय. जातो मी पप्पा मी जातो.
बाय बाय, जाऊ,
बाय. चला.
बाय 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 सर.
<laughs>
जा घेऊन जा.
दुर्वा उभा राहते ते, तोंडाला लागेल ना तिच्या.
हा
आज ऊन आहे तर बरं वाटतंय, जरा असं ढगाळ वातावरण आहे. चला, एवढं एक मिसळ खायसाठी एवढ्या लांब आणले तुम्ही. हा
चांगले आहे ना, म्हणजे चांगली मिसळ आहे इथं बऱ्यापैकी. आता फर्स्ट टाइम आलोय.
हा
तू आले फर्स्ट टाइम, मी दोनदा आलोय.
बघू कशी आहे मिसळ. दुर्वा ए डुडी काय खाते?
काय खायचं? मिसळ, मिसळ खायचं. काय खाणार तू? इथं बसतो, इथं बसते ना.
बस बस. तुम्ही कधी आले होते इथं खायला?
हो, एकदमच चाललोय.
चांगले
खाऊन बघ ना आता, खाल्ल्यानंतर सांगायचं कशी आहे.
शिक्षा.
फॅन लावा जरा, फॅन लावा.
हे आहे आमचे मिसळची थाळी. काय काय आहे बघा. हे काय हो, दही आहे का?
दही
हा, खूप सुंदर ताट दिलं आहे बघा. आता टेस्ट कशी आहे.
स्पेशल बघ ना, हे मटकी माझ्याकडे ते बघ, स्पेशल मटकी आहे. मटकी बघा, ही मोड आलेली मटकी आहे. आणि हा पर्सन भाजी, कांदा, लिंबू, हे ब्रेड. म्हणजे इथं ब्रेड असते, पाव आपल्यासारखे पाव नाही, इथं फक्त ब्रेड असते.
टेस्ट करा
आणि हे गरम आहे, गरम आहे. मागं सर, मागं देतो देतो
देते ते.
वेगळीच टेस्ट आहे. आता आपण हट्टही त्यांच्याकडेच करतो जे आपले हट्ट पुरवतात. मग मिस्टरांकडे नाही हट्ट करायचं तर कोणाकडे करायचं? काय झालं, जेवणाचा टाईम झाला होता, 12 वाजले होते, म्हणून मला सुचतच नव्हतं काय बनवू. भाजीपाला असला तरीही सुचत नाही काय बनवू, कंटाळा येतो की काय माहीत. हे आल्यावर मी मुद्दा म्हटलं की तुम्ही खूप दिवस झाले मला सांगत होते सकाळी मिसळ मागत जा, संध्याकाळी इकडे भेटत नाही. तर मी म्हटलं आता सकाळच आहे, म्हटलं 12-1 वाजेपर्यंत लोक मिसळपाव खातातच. खूप आग्रह केला मी आणि हे म्हणाले बरं चल मग पटकन आवर. आणि आवरलो आम्ही आणि आलो. मला वाटलं खूप जवळच आहे, जवळ नव्हतं, थोडंसं दूरच होतं. आणि पण खरं सांगू, भाजी एवढी जास्त टेस्टी होती आणि मिसळ ना खूपच जास्त झणझणीत होती. म्हणजे कानं असे हे झाले, कानातून धूर निघतोय की काय असं झालं होतं, कारण की खूप जास्त तिखट झाली होती. कोल्हापूरमध्ये ना झणझणीत नाव आहे बरं का, पण एवढं झणझणीत आम्ही खरंच कुठं खाल्लं नव्हतं, एवढं झणझणीत होतं. <laughs> काय दुर्वा, कुत्रा आहे की पेंग्विन आहे हा? अय्यो बाबा, नाही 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 नाही. डुडू काय आहे? कुत्रा आहे? अबा, तोंडात हात धुवा तिचं, तोंडात हात घातला तिनं. होय, हात धुवा तिचा, हात धुवा. दुर्वा काय ग डुड्डी, पण एवढं असं कसलं आहे हो, त्याचे पाय आहे बघा ना किती छोटू आहेस. <laughs> हे बघा, हे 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 ती अजिबात घाबरत नाही, तिची पप्पी सुद्धा घेते माहिती का. चावल बाई, चला. <laughs> अरे नको. हाय ताईनो, तर वापस आलो होतो हॉटेलमधून आणि जेवण तिकडेच झालं होतं, तर झोपलो येऊन आणि उठून आता हिला मोबाईल दिला आणि काम आवरत होते. इथं मोबाईल लपून ठेवलाय आणि मला म्हणते मम्मा, 2 मोबाईल फेकलेत ताईंनो. त्या दिवशी मी एक व्लॉग बनवला होता तेव्हा, आणि त्यानंतर 4-5 दिवसांनी एकदा फेकला तिनं. म्हणजे मला आता भीती वाटते तिची. मी पळत जाऊन खिडकी बघितली, म्हटलं उघडी होती की काही नाही, इथून फेकलं. एवढीशी मुलगी सुद्धा माझ्यासोबत मजाक करते. खूप घाबरले, कारण की हाच नीट करायला 15-20 दिवस गेले. आता म्हटलं आता संपलं याचं काम. इथं लपून ठेवलाय मम्मा म्हणून. काय करावं या बदमाश लेकराचं. हो इकडे बघ, तू तू एवढे आगाव का म्हणून, एवढा आगाव का म्हणून तू मला सांग. मम्माचा मोबाईल असा फेकू नये बाबू, मम्माला कोण घेऊन देईन रे बच्चा, कोण घेऊन देईन मम्माला? इकडे बघ, इकडे बघ, तू एवढा बदमाश का म्हणून? बाय बाय कर सगळ्यांना. फार बदमाश आहे, खूप घाबरले मी. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.